मनोज जरांगेंची नवीन मागणी आली आहे. मनोज जरांगेंच्या नवीन मागणीने ओबीसींना धडकी बसली. आता थेट कोर्टामध्येच याचा दाद मागणार असल्याचं या ठिकाणी त्यांनी सांगितलं. नेमकं कोणती नवीन मागणी मनोज जरांगे पाटील यांनी सांगितली, आपण बघूयात. मराठा आरक्षण निर्णायक वळणावर आले आहे. हैदराबाद गॅझेट पाठोपाठ सातारा गॅझेटने कुणबी नोंद असलेल्या मराठ्यांचा ओबीसीतील मार्ग मोकळा झाला आहे. आता त्यात अजून एक मोठी अपडेट समोर आली आहे. मनोज जरांगे पाटील यांनी कोणती मागणी आता केली आहे, आपण सर्व जाणून घेऊया. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील 29 ऑगस्ट रोजी मुंबईत धडकले. उपोषणाच्या पाचव्या दिवशी त्यांच्या लढ्यात मोठे यश मिळाले. सरकारने सातारा आणि हैदराबाद गॅझेट लागू करण्याचा GR लागू केला. त्यांच्या इतर मागण्यांबाबत विचार करण्यासाठी 2 महिन्याचा कालावधी वाढवून घेतला. कुणबी नोंद असलेल्या मराठ्यांना ओबीसी आरक्षणाचा मार्ग मोकळा झाला. पण त्याचवेळी आज माध्यमांशी बोलताना मनोज जरांगे पाटील यांनी मंत्री छगन भुजबळांना मोठा इशारा दिला आहे. नेमकं बोलताना ते काय बोलले, आपण बघूयात. आता मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र दौरा नाही, आम्ही आता खुश झालो आहोत. आम्ही आरक्षण मिळवले, GR निघाला म्हणजे लहान गोष्ट नाही, अशी प्रतिक्रिया मनोज जरांगे पाटील यांनी दिली. महाराष्ट्रातील गरीब मराठा बांधवांना त्यांनी आवाहन केले की कुणी हार, पुष्पगुच्छ, शाल असे आणून खर्च करू नका. आपण हार, तुरे आणि शाल घेऊ नये. आपला जो वायफळ खर्च होतोय त्यातून गरिबांना मदत करू. मला घरातील कुंकू आणून लावले तरी चालेल, असा साधेपणा त्यांनी या ठिकाणी दाखवला. देवाभाऊंच्या जाहिरातीवर नेमकं ते म्हणाले तरी काय, बघूयात. कुणी बॅनर लावा, कुणी कॅम्पेन करा, आम्ही तुमचे आभारी आणि कौतुक करू, मात्र तातडीने प्रमाणपत्र द्या, असे मत मनोज जरांगे पाटील यांनी या ठिकाणी व्यक्त केले. तुम्ही कामे केल्यास आम्ही तुम्हाला मोठेपणा देऊ. शिंदे समितीत बढती दिल्यास सर्व विभागात नोंदणी शोधायचे काम सुरूच ठेवा. सरकारने कामे केल्यास आम्ही कौतुकच करू. आमच्या मागण्या पूर्ण करा, अन्यथा आम्ही पुन्हा आंदोलनाच्या पवित्रात असल्याचा इशाराही त्यांनी दिला. एकनाथ शिंदे हे मोकळा धाकळा माणूस आहे, ते असे करणार नाहीत, असं त्यांनी सांगितलं. GR okay आहे. GR कसाही काढला तरी ते नंतर दुरुस्ती करावे लागते. गैरसमज पसरवून कुणाचे ऐकू नका. कसलेही येतात आणि बळतात. त्यांनी नुकसान केले आहे. पश्चिम महाराष्ट्रातील कुणीही आरक्षणापासून वंचित राहणार नाही. मालोजीराजेंच्या वक्तव्यावर प्रतिक्रिया देताना तुम्हाला आरक्षण घ्यायचे असेल तर घ्या, नाही तर राहू द्या, असे जरांगे पाटील यांनी सांगितले. ओबीसी मोर्चाबद्दल नेमकं काय भूमिका मांडली, आपण बघूयात. कोणाला काय म्हणायचे ते म्हणू द्या, कोणाला गैरसमज पसरवायचा असतील तर ते पसरवू द्या, अशी प्रतिक्रिया त्यांनी काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांच्या वक्तव्यावर दिली. GR बदलून आल्यानंतर वकील आणि अभ्यासकांना विचारायला दिला. काम सुरू झाल्याशिवाय अंदाज येत नाही. आपण रेकॉर्डला नव्हतो, ते आलो. मराठ्यांनी कायदा पारित केला, GR दुरुस्त करायला लावलाय. नागपूरमधील ओबीसी मोर्चाबाबत ही त्यांची भूमिका स्पष्ट केली. आमचे त्यांच्याविषयी काही म्हणणे नाही. आम्ही सरकारशी भांडतो. आम्हाला जे हवे होते ते मिळवले असून ठासून सांगत आहोत, मराठ्यांच्या विरोधात लढण्यापेक्षा जातीसाठी लढा.
तुमच्या जातीसाठी लढा, कल्याण होईल तुमचं, असा सल्लाही जरांगे यांनी दिला. आम्हाला आरक्षण मिळाले, त्यामुळे आता लढायला काय बाकी आहे, असा सवालही त्यांनी केला. 1994चा GR challenge करणार. मंत्री छगन भुजबळ राज्य सरकारने मराठा आरक्षणाविषयी जो GR काढला त्याला न्यायालयात आव्हान देणार असल्याबाबत त्यांनी खंतर प्रतिक्रिया दिली. आतापर्यंत मी या विषयांवर बोलणं टाळलं, पण आता ठोसून सांगतो की 1994 रोजीचा शासन निर्णय आम्ही हायकोर्टात चॅलेंज करणार आहोत. आमच्या हक्काच्या नोंदणी असताना तुम्ही कोर्टात जाता. 1994 रोजी ज्या GRमुळे ओबीसीत 16% आरक्षण मिळवले त्याविरोधात कोर्टात दाद मागणार आणि तो रद्दच करून आणणार, असे जरांगे यांनी ठणकावले. 1994मध्ये कोणत्या निकषावर, आधारावर GR काढला, सर्वच निघणार, मग सर्वच प्रतिक्रिया होणार, असा इशारा त्यांनी यावेळी दिला. ओबीसी आरक्षणात घुसलेल्या 16 टक्क्यांना बाहेर काढा, अशी मोठी मागणी त्यांनी यावेळी केली. जुनी GR challenge करणार, मागील GR रद्द करायला लावणार, अशी भूमिका त्यांनी या ठिकाणी जाहीर केली. मग हळूहळू गेम करून मराठा आरक्षणात घुसायचे होते, असेही ते म्हणाले. नेमकं आता मनोज जरांगे पाटील यांनी जी नवीन मागणी केली आहे ती सरकार मान्य करेल किंवा सर्वोच्च न्यायालय मान्य करेल का, मला नक्की कमेंट करून सांगा. याबाबत तुमचं काय मत आहे ते देखील नक्की कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलला लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. चॅनलवर लेटेस्ट न्यूज, लेटेस्ट अपडेट येत असते, त्यामुळे लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपले व्हिडिओ लाईक केल्याशिवाय कोणी जाऊ नका. चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय कोणी जाऊ नका.